नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
चल मागं.
कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा आता सध्या मी आहे बारामतीमध्ये. तुम्हा सगळ्यांना तर माहितीच आहे, काल भावडे आलता मला घ्यायला आणि काल नाही का सगळी गेली ना बुलढाण्याला पूजाच्या माहेरी, तर घरी कोणच नव्हतं, मी एकटीच होती. त्याच्यामुळे भावड्या पाठदिशी इथून आहे ना जिंतीला आला, लगेच मला घेतला आणि लगेच आम्ही आलो. रात्री यायला तरी नऊ वाजलेले आम्हाला. आणि आज बघा सकाळ सकाळ आता ना सकाळचे सव्वा नऊ वाजलेत बघा. आणि प्रियंकाने उठल्या उठल्या काय केले बघा. आज आहे ना खास म्हणजे आपल्या ओमडाचा हॅपीवाला बर्थडे. तर ओमडाला आमच्या दोघींकडून वाढदिवसाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.
वाढतं
आणि तुम्ही पण शुभेच्छा द्या, आशीर्वाद द्या, भरभरून प्रेम द्या त्याला. आणि अजून उठला नाही ती, इथं चाललंय उठल्यापासून बघा.
उठला नाही बरं का, उशिरा झोपलाय धडपड.
मी झोपेतच आहे, ते हिने व्हिडिओ घ्यायला चालू केलाय. आज तर आता मी डाळ घेतली, शिजायला घातले. म्हणलं सकाळ सकाळी हिने काय लावलंय, उठले बघितलं तर या काही हिने नाही तर डाळ शिजायला घातली आणि पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायला घेतलाय बघा प्रियंकाने. तर मग मी पण पाठदिशी उठले, आवरला, आंघोळ ही केली, चहाही घेतला <laughs> आणि इथं ना
माझ्या आवाजाने झोप मोड झाली तरी हळूने बोलत होते, आवाज घुमतो माझं किचन मध्ये असल्या.
हा नाही नाही मी आधीच उठलेली होती. विषय म्हणजे ना आईने मला उठून गेलती, म्हणली ताई मी चालले तिकडं, तुला यायचं का? म्हणलं नको मला, तू जा आणि ये माघारी लगेच, नाही तर जाऊ नको.
हम्म.
पण म्हणली जाते, म्हणली आपणला जेवण हे, म्हणलं इकडंच ये ना. नाही म्हणली जाते तिथलं पारस आरस. बरं चालतंय म्हणलं, पारस आरस कर आणि ये माघारी.
तसंच म्हणतात, काय मला कळतच नाही.
तिथं पण कोण नाही, पूजा नाही, पांडू नाही, पिहू कृष्णा कोणच नाही, शंभू ही सगळी तिकडं गेलेत, कोणच नाही. तर ये म्हणलं इकडं. म्हणली संध्याकाळी येते. आता काय माहिती काय करते. हिने फोन केलेला, हिने फोन केला तर आपणला सांगितलं आत्यांना ना स्वयंपाक बनवू नका, मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलाय, तुम्ही सगळी इथंच या म्हणून दोघं पण.
नाही फोन केलता की मी
तर आता काय करते काय माहिती, मी पण काय गेले नाही.
द्या त्यांचं
आंघोळ ही करून फ्रेश झाले इथंच. आणि इथं बघा प्रियंकाने ना इथं पीठ मळलेलं आहे, इथं डाळ शिजवून परतून घेतली.
ह्यांना लावते की आणायला.
मला विचारलं गूळ किती टाकू, कसा टाकू, काय टाकू, सगळं सांगितलं. मग आता हिने पुरण परतून वाटून पण घेतलंय बघा. इथं चहा बनवला आणि आता ना आमटी बनवायला घेतली. इथं बघितलं का गुळवणी पण तयार करून ठेवलंय तिने. म्हणजे आता बावड्या ना झोप, ती पण उठला नाही अजून झोपेत ना, ती उठला की डायरेक्ट जेवायलाच बसायचं.
दूध टाकायचं राहिलंय. अहो पण तुमचा भाऊ ती पोळीच खात नाही की, आमटी आणि चपातीच मागतात खायला.
<laughs> नाही खात होय. मग आमटी भात आणि चपाती द्यायची त्याला.
हा
पीठ पण मळलेलं आहे तर
घास पण खात नाही माणूस, एवढा आवडीने देत तर.
हा ना. पण पोळ्याचं आज काय सुचलं तुला?
अहो ते आंघोळ करता करता एका तर डोक्यात आलं, म्हणलं काय करा काय करा, म्हणलं चिकन आणि ते रोजच असतंय म्हणलं दर बड्डेला, आणि तसं पण संध्याकाळी ह्यांनी आणतेनच म्हणून थोडं आपलं दुपारपर्यंत एका टायमाचं पोळीचा स्वयंपाक करा म्हणलं.
हा हा हम्म हा
एका इथं चांगलं करता करता ध्यानात आलं, म्हणलं ओमचा बड्डे पण आहे, तुम्हाला पण पोळी आवडते, आत्यांना पण आवडते, म्हणलं करावं सगळे जाग्यावर आहेत एका जाग्यावर, म्हणून पटकन उरकलं आणि लगेच डाळ शिजाय टाकले की लगेच सामानाची तयारी केली काढली.
हा हम्म हा. <laughs> डाळ घेऊन आली माझ्याकडे ताई, एवढी डाळ शिजायला घालत का, एवढीशीच घेऊन आलते, आधी इकडं टाकली नंतर घेऊन आलती.
म्हणलं एक ग्लास भर शिजायला टाकले. ती म्हणजे नाही का निम्मी टाकलं तसंच ताईंना विचारायला गेले, ताईंना वाटलं अगं एवढीशी कुठं टाकायला लागली, म्हणलं टाकली की निम्मी त्यात.
हा. <laughs> मला त्याच्या चार पाच पोळ्या पण व्हायच्या नाही इकडं.
तर आता याच्या चांगल्या मस्त अशा पोळ्या आम्ही दोघी जण करून घेतो. मी लाटून देते, प्रियंका भाजन.
लाटायच्याच राहिल्यात फक्त.
हा बाकीचं सगळं झालेलं आहे. दूधवाले काका काय अजून आले नाहीत बघा, त्याच्यामुळे आम्ही कोरा चहा करून पिलोय. आणि याच्यात चहा पत्ती जास्त झाली त्याच्यामुळे पिलीच नाही.
त्यात पण चहा पावडर जास्त जास्त जास्त
हाय असा ठेवलाय चहा. आता काका आले की त्याच्यातच दूध साखर टाकायची आणि चहा बनवायचा.
येत.
तर फायनली बघा इथं दूध आलेलं आहे आणि प्रियंकाने दूध आले आल्या दुधाचा चहा केलाय मस्तपैकी बघा. आणि इथं ना खायला दिलं या, ही खारी दिली, ठोस दिली.
हवा
आणि इथं दुर्गा माव बसली या, छान खारी घेऊन खायला कशी बसली या. छान खाली खाती तू.
तिला हाताने लागतं खायला, कारलेलं पटत नाही.
हा दादाला हॅपी बर्थडे म्हणली का?
म्हणले की हातात हात दिला.
होय ग, हॅपी बर्थडे म्हणून आली ना.
ओमला आता एवढ्यातच उठवला, उठला असा हातात हात दिला.
हा आणि इकडे बघा राधिका आली. राधिकाने दात घासून तोंड धुवून आली या, पण खायला नको म्हणती. ती आंघोळ केल्याशिवाय काय खातच नाही.
काहीच खात नाही, पाण्याची सवय.
पहिली आंघोळीला पाणी दे म्हणती मला. आणि आता हे सगळं दिलेलं इथं प्रियंकाने खावा म्हणली. आमच्या ना फक्त पोळ्या लाटायच्या राहिल्यात, प्रियंकाने बाकीचं सगळं केलंय. मी नाही काय केलं, प्रियंकानेच केलंय सगळं. आणि काय झालं बाबू?
आता पोळ्या करतान की लाटतान की पोळ्या लाटते की.
हा पोळ्या लाटून देते ना मी, सगळ्या पोळ्या लाटून देणार प्रियंकाला आणि प्रियंका भाजणार. आईनला आपणला पण आताच फोन केलता, सांगितलं लवकर या इकडं म्हणून, स्वयंपाक वगैरे बनवू नका. तर चालतंय म्हणले आपा, चहा पिलं की येतो, नाही काय करत. तर आईन आपा पण येत्या आणि तवर आणा.
दोनदा तीनदा फोन केला, म्हणलं ध्यानात राहायचं नाही आपणच्या.
हा <laughs> तर आता आम्ही ही घेतो खाऊन. तर या नाश्ता करा. चल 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 चल. अयो दुर्गा मावनी वडणी घेतली, वडणी घेतली वय. कुणाची घेतली? कुणाची?
कसलं गार आलं.
<laughs> कशी हसती या, लय भारी. घे घे घे, असं घे, असं घे. अरे वा वा वा, इकडं बघा, इकडं ना राधिका आली आता आंघोळ करून मस्त असा शरारा घातलाय राधिकाने. आणि वडणी देते हिच्या गळ्यात. <laughs> ड्रेस तो घातला आणि वडणी हिला देते वय. दुर्गा वडणी घेतली तू? अयो बाबांनी वडणी घेतली बघ. फायनली आता नाश्ता पाणी हे सगळं झालेलं आहे बघा. आणि इकडं राधिका पण आंघोळ करून आली. राधिकाला आता इथं खायला दिले बघा. आणि आम्ही घेतो आता पोळ्या लाटून. ए चल घे बाया पोळ्या इकडं लाटायला, उशीर झालं.
आज सगळं घेतलंय.
पोळ्या पोळ्या चालल्या तर कधी व्हायच्या?
ओमच्या बर्थडे.
चहा घरी खात बसतो म्हणून राहिल्या, नाही तर झाल्या असत्या निम्म्या.
चहा खारे खात बसलं म्हणून राहिल्या.
मम्मी देते.
आता काय करायचंय, पोळ्या लाटल्या की झालं, स्वयंपाकच झाला सगळा.
पडली धुणं जायचं की भांडी घासायची पडली
पटापटा उरकून घेतलाय सगळा. आणि
चमच्याने.
चला घेतो लाटून. तर फायनली आता पोळ्या लाटायला घेतलेत बघा इकडं. आणि मी भरती ही हुंडा, हुंडाच म्हणतात ना ह्याला.
हुंडा हुंडा गोळा काय पण म्हणतात.
हा ही असं केलं, ही वाटी केली अशी मस्त अशी कोलगट, याच्यात पुरण बसन अशी. तर हे पुरण वाटलेलं नाही, मी याच्यात भरते बघा मस्त असं. ही पुरण जास्त भरून घेतलं ना काय होतं माहितीये का, पोळी चांगली फुगती आणि खायला पण चव लागती.
खायला पण चांगले लागते.
त्याच्यामुळे ही मस्त असं भरून घेते मी. पुरण भरलं या, याला असं पॅक करून घेते म्हणजे पुरण बाजूला येऊ नाही म्हणून. तर आता ही लाटून घेणार मस्त मस्त असं इथे करून ठेवला या उंडा गोळा.
हम्म.
हे बघा आता याला लाटायला घेते मी.
आत्या दुर्गा कशी
आव
आणि तवा पण मी इकडं तापाय ठेवलाय.
करते?
हो. <laughs> आणि हे बघा आता पोळी लाटून घेते मी. ओके
ताईंची पोळी कशी फिरते बघा. ओम काय करतो, झालं का नाही?
बघ कशी पोळी होतीये ती. ओमडा आलाय आंघोळ करून मस्तपैकी. ओमडा happy birthday, हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.
Thank you म्हण, thank you म्हण की. नाही म्हणणार आत्याला thank you. लाजतच आहे, लाजतच आहे बोलायला पण.
पीठ लागलं त्याच्या हाताला.
तर तेव्हा मी लय वेळ झाला तापाय ठेवला होता, पण बारीक गॅस आहे त्याच्यामुळं.
जास्त भाजायची नाही, आगोळ आगोळ भाजायच्या आणि तेल जास्त लावायचं.
हां, कशी फुगली आत्यासारखी,
तर
नाही.
आत्यासारखी नाही, पोळीसारखी पोळी फुगली.
नाही, माझ्यासारखे, माझ्यासारखे.
गुणासारखी फुगली तुझ्यासारखी ना, तू फुगते ना तशी. हा
किती छान फुगली बघ.
इकडं ओम आणि अं, दुर्गा हे खात्यात आणि तिकडं कॉम्प्युटर बघतात. आपण काय मग आजीला काय अड्डे नाही
हं? काय नाही. नाही, ते म्हणजे संध्याकाळी जात.
बड्डेला का ओमच्या?
हम्म.
फायनली पोळी फुगली बघा. इतक्या दोन पोळ्या लाटल्या, फुगत नव्हत्या, बाकीच्या फुगायला लागल्या. कस काय फुगल्या तर मस्त मस्त अशा.
फुट ना
कस काय बघितलं का, चांगल्या झाल्यात का नाही पोळ्या? दुर्गा माऊ छान छान झालेत का नाही?
मस्त झालं. खाल्ले खाल्ले दर्गाने, दर्गाने खाल्ले, मस्त झाले.
छान छान. हा खाल्ले ना तू? छान छान झाले ना?
ओमने दुर्गानेच पहिल्यांदा घेतली खायला.
हा मस्त अशा फायनली सगळ्या पोळ्या लाटून झाल्या बघा. ही शेवटची पोळी या.
<laughs> लय उकडायला लागलंय घरात.
हा तर हे बघा या अशा एवढ्या पोळ्या झाल्या तर लय झाल्यात हो.
किती झाल्यात पोळ्या, उद्या सकाळ लय झाल्या. खायलाच जास्त कोणी नाही, तेच की.
आय शपथ, लय मऊ मऊ झाल्या तर, लय मऊ. तर फायनली पोळ्या लाटून झालेल्या आहेत आणि दुर्गा माऊ इथं बसली बघा पोळ्याला राखण खाऊन पिऊन बसली. छान छान झालते ना बाबू? छान छान झालते ना? हा
चमकतंय लाईट इकडं, उजेड चमकतंय, लाईट बंद आहे.
लाईट बंद केलेली आहे. तर चला असू द्या, झालेला आहे सगळा स्वयंपाक. आप्पा आले तर आई काय नाही आली. आई म्हणली मी येते संध्याकाळी, म्हणजे घरचं काम हे आवरून धुणं भांडे हे सगळं. तर बघू बावड्या जाईन थोड्या वेळाने आईला घेऊन येईन, मग आम्ही सगळीजण मिळून जेवण करू आणि बर्थडेची तयारी मग शॉपिंग ही करायला जायचं आहे मॉलमध्ये.
हम्म.
भावडे म्हणलं दुपारनं जाऊत आहे, तुम्ही उरकून घ्या.
हम्म.
तर आमचा स्वयंपाक ही सगळा उरकलेला आहे आणि जेवण करायची फक्त राहिलेली आहेत बघा. एवढ्या दोन चपात्या राहिल्यात, म्हणलं बावड्याला चपात्या लागतात, त्या चपात्या पण लाटून घ्यावात, नको पीठ ठेवायला. पोळ्या भरपूर झाल्यात पण बावड्या काय पोळ्या खात नाही, आम्हालाच पोळ्या फक्त आवडतात.
हम्म.
हाय ना बाबू? कशी बघती या, कशी बघती या, लय आगा माईचे पोळी ह्याच्यामध्येच फुगली होती.
तसं
तर चला असं त्या व्हिडिओला इथं चेंज करते. आता म्हणलं सकाळ सकाळ कशी तयारी चालली मॉर्निंगची आमची स्वयंपाकाची ती बघा, तुम्हाला दाखवलं काय काय केलंय आज ते दाखवा म्हणून व्हिडिओ चालू केलता.
गॅस चालूच आहे.
गॅस कमी केलेला आहे. तर आता मी दोन चपात्या लाटून देते प्रियंकाला, म्हणजे प्रियंका भाजून घेईन आणि नंतर ना मग जेवण हे करायला. तर चला व्हिडिओला इथं चेंज करते.
लाईटीकडे हात केला पण लाईट लावली नाही.
बाय बाय. नाही नको जाऊ दे. तर चला बाय बाय. झाला का? आला का?